अध्यक्ष महोदय, यवतमाळ जिल्ह्याची भीषण परिस्थिती या सभागृहासमोर मांडू इच्छितो. यवतमाळ जिल्ह्यामध्ये अतिवृष्टीमुळे आणि पूर परिस्थितीमुळे हजारो हेक्टरवरील पिकाचे नुकसान झाले. या 7 नागरिकांचा व 46 जनावरांचा मृत्यू झाला. तसेच 415 घरे कोसळून अनेक कुटुंबाचे बेघर व्हावे लागले. अध्यक्ष महोदय, वाशिम जिल्ह्याची परिस्थिती सुद्धा वेगळी नाही. वाशिम जिल्ह्यामध्ये फेब्रुवारी ते सप्टेंबर कालावधीत हजारो हेक्टरवरील शेती पिकाचे नुकसान झाले असून 78,457 शेतकरी बाधित झाले आहेत. या पुरामुळे 7 नागरिकांचे आणि 50 जनावरांचे प्राण गेलेले आहेत. अध्यक्ष महोदय, संपूर्ण संकटानंतरही शेतकऱ्यांना अद्याप कोणतीही ठोस मदत मिळालेली नाही. अनेकांची घराची पडझड झाली असून घरकुलांसाठी अद्याप संरक्षण झाले नाही. या शेतकऱ्याचे घरे आणि संसार वाहून गेली, त्यांना उरलेले आयुष्य कशावर आधारून जगायचे, ह्या परिस्थिती या ठिकाणी उद्भवलेली आहे. या आपत्तीमुळे पिकांचे नुकसान झाल्याने शेतकरी दुहेरी संकटात सापडला आहे. त्याच्या कष्टाला न्याय मिळत नाही आणि ते आर्थिक अडचणी सापडलेले आहेत.